इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल हे 22वां आत्ता यावर्षी. ते आत्ता 18 ते 25 जानेवारीमध्ये घडेल. ओपनिंग आपण जे करतो, सुरुवात ती गणेश कला केंद्रापासून होईल. जोरदार दिमाखात कार्यक्रम तो होणार आणि मग तिथे ओपनिंग फिल्म असेल जी इटालियन फिल्म आहे ती. आणि त्यानंतर मग त्या सिनेमाचं नावही सांगतो मी. ओपनिंग फिल्मचं नाव आहे ए ब्रायटर टुमॉरो आणि यांनी सुरुवात होणार आहे. फार गाजलेला हा एक दिग्दर्शक आहे, त्याची फिल्म आहे. आणि मग PVR, त्यानंतर सिनेपोलिस आणि याला आयनॉक्स कॅम्पामध्ये अशा 3 ठिकाणी आपण सिनेमे दाखवतो. जवळजवळ 135 चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. त्यामध्ये वर्ल्ड सिनेमा आहे, भारतीय सिनेमा आहे, मराठी सिनेमा आहे. यामध्ये वर्ल्ड सिनेमामध्ये कॉम्पिटिशन होते आपली, त्याला 20 लाखाचा अवॉर्ड आहे आणि ते प्रभातच्या नावाने आहे. तर कारण असं आहे की ज्या वर्षी आपण अवॉर्डला सुरुवात केली ते प्रभातचं 75 वर्ष होतं आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं 20 लाखाचं अवॉर्ड दिलं. त्यानंतर 3-4 वर्षांनी मराठी आपण अवॉर्ड सुरू केली जी संत तुकाराम नावाने आहेत आणि त्याचं 5 लाखाचं प्राईज आहे ते आहे. शिवाय अखिल भारतीय चित्रपट महामंडळ जे आहे ते सुद्धा ॲक्ट्रेस ॲक्टर यांना वेगळे अवॉर्ड देतात. तर MIT जे आहे, इंडियन युनिव्हर्सिटी, त्यांनी या वर्ल्ड सिनेमासाठी म्हणून गांधी पुरस्कार दिला. ज्या सिनेमामध्ये एक विश्वशांतीचा एक संदेश जातो त्या सिनेमाला जागतिक ज्युरीनी एक वेगळं प्राईज द्यायचं, गांधी स्पिरिट अवॉर्ड असं ते. शिवाय स्टुडंट फिल्म कॉम्पिटिशनमध्ये जी फिल्म पहिली येते त्याला $1000 आणि जी फिल्म येते त्या दिग्दर्शकाला $1000 आणि $500 असे वेगळे वेगळे, फिल्मला $1000 आणि फिल्मला 500 असं असे अवॉर्ड. तर आता छान रिस्पॉन्स चालला आहे. हे 22वं वर्ष आहे. पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टचं विशेष असं आहे की आपण फक्त आपल्याकडेच ठेवायचं असा कंजूशी केली नाही, आपण सगळ्या महाराष्ट्राला दिलं आहे. म्हणजे मुंबईला आपल्या सिनेमे जातात, चंद्रपूरला आहेत, नागपूरला आहेत, लातूरला, इतक्या ठिकाणी आपण आपला फेस्टिवल करतो. तर फलित असं आहे की एक अवेअरनेस इतका चांगला झाला आहे की हा मराठी सिनेमा फक्त मुंबई पुण्यापुरतं सीमित नाही राहिला. जवळजवळ लहान लहान गावामध्ये, विदर्भात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात इतके सगळे फिल्म मेकर आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या फिल्म येतात. म्हणजे निवडताना पंचायत व्हावी इतके सिनेमे आता मराठीत आपल्या विशेषतः कॉम्पिटिशनमध्ये येतात. तर ते 7 सिनेमे आपण निवडतो.